नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Dnyanradha multistate credit cooperative society, Sairam urban credit society, Jijau Masaheb multistate पतसंस्था यासह राजस्थानी मल्टीस्टेट आणि अनेक मल्टीस्टेट व पतसंस्थांनी बीडकरांना जवळपास पाच ते दहा हजार कोटी रुपयांचा गंडा घातलाय. बीडकरांनी विश्वासानं ठेवलेल्या दहा रुपयापासून ते दहा कोटी रुपयापर्यंतच्या ठेवींवर या कुटे, परभणे, शिंदे, बियाणी यांच्यासारख्या नालायक लोकांनी अक्षरशः दरोडा घातलाय. बरं, एवढं केल्यानंतरही आजही म्हणजे वर्ष दीड वर्ष होत आलं तरीही लोकांना मूर्खात काढणं, ठेवीदारांना वेड्यात काढणं, पोलिसांशी हात मिळवणी करून पोलिसांना चिरीमिरी देऊन आपल्या अटक टाळणं असले प्रकार हे फालतू लोक करतायत. अर्चना कुटे अद्यापही फरार आहेत. पोलिसांना खरोखरच माहीत नाहीये का अर्चना कुठे कुठे आहेत ते, पण त्यांना अटक होत नाही. त्या एस पी ऑफिसमध्ये नंदकुमार ठाकूर यांच्यासमोर बसून बाहेर निघून जातात, पण त्यांना अटक होत नाही. का? कारण कदाचित पोलिसांच्या हातावर आणि डोळ्यावर पैशाची पट्टी बांधलेली असावी म्हणून हे सगळं झालं असेल. पण ज्या ज्या लोकांचे पैसे अडकलेले आहेत त्यांच्या भावना संतप्त आहेत, ते प्रचंड उद्विग्न झालेले आहेत. अनेक ठिकाणी दगडफेकीचे प्रकार देखील समोर आलेले आहेत. आता हे सगळं झाल्यानंतर एक नवीन प्रकरण समोर आले. यशवंत कुलकर्णी यांच्या अटकेनंतर गेल्या दोन तीन दिवसापूर्वी अक्षय सखाराम शिंदे या तरुण पहिलवानाला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याचा दोष काय, तर त्यानं यशवंत कुलकर्णी यांच्या एक दोन ज्या गाड्या होत्या त्या वापरल्या किंवा त्या स्वतःकडे ठेवून घेतल्या. वास्तविक पाहता त्याचा एक छदामही ज्ञानराधामध्ये किंवा इतर कुठल्याही पतसंस्थेत किंवा मल्टीस्टेटमध्ये नाही. फक्त कुलकर्णी यांची असलेली ओळख आणि कुलकर्णी यांच्या गाड्या वापरणं एवढाच त्याचा काय तो दोष. लक्षात घ्या, त्याने कुलकर्णी बरोबर मैत्री ठेवली किंवा कुलकर्णीच्या गाड्या वापरल्या किंवा कुलकर्णीच्या गाड्या घेतल्या म्हणून जर का त्याला अटक होत असेल तर बीडमध्ये, बीड शहरात, बीड शहराच्या वेगवेगळ्या भागात, अगदी म्हणजे माळवेसमध्ये किंवा कबाड गल्लीमध्ये किंवा राजूर वेसच्या भागात, पेठबीड भागामध्ये, संयोगनगर भागामध्ये, जालना रोड भागात, नगर रोड भागामध्ये, पांगरे रोड, पिंपरगव्हाण रोड, त्यानंतर तुळजाई चौक, अशा वेगवेगळ्या भागात जे लोक राहतात ना, त्यातले जे कोणी सट्टेबाजी करणारे असतील, व्याज व्यवहाराचा धंदा करणारे असतील किंवा दोन नंबरचे धंदे करणारे असतील, यातल्या बहुतांश लोकांनी कुटेंच्या, साईराम पर परभणीच्या आणि शिंदेच्या अनेक प्रॉपर्टीज आपल्याकडे लावून घेतल्या.
गाड्यांचा धंदा करणारे काही लोक जर का असतील तर त्यांनी कुटेंच्या गाड्या ओढून आणलेल्या आहेत. राजकारणात जे लोक दादा, मामा, काका, भाई, अण्णा, तात्या, भाऊ या नावाने बीड शहरामध्ये ओळखले जातात किंवा त्यांचे बगलबच्चे त्यांना या नावाने ओळखतात, अशा अनेक का लोकांच्या, राजकीय पुढाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या बगलबच्च्यांनी देखील अनेकांच्या गाड्या, अनेकांच्या प्रॉपर्टीज या स्वतःकडे ठेवून घेतल्यात. म्हणजे अगदी दीड दीड दोन दोन कोटी रुपयांच्या गाड्या या कार्यकर्त्यांच्या घरी आहेत किंवा ठेवीदार नसलेल्यांच्या घरी आहेत. आता यांनी या गाड्या आणल्या कुठून? तर यांनी सरळ दडपशाही केली. कुटेंच्या गोडाऊनवर काही गाड्या असतील किंवा साईराम परभणीची एखादी प्रॉपर्टी असेल तिथं स्वतःचा बोर्ड लावला आणि आज हे लोक शानशोक करत फिरतायत. पण या लोकांना माहीत नाही की ते बारूदच्या ढिगाऱ्यावर बसलेले आहेत. जर का अक्षय शिंदे याची साधी ओळख ही यशवंत कुलकर्णी यांच्याबरोबर होते आणि तो यशवंत कुलकर्णी यांच्याबरोबरची मैत्री निभावण्याचा प्रयत्न करतो, त्यामध्ये जर का त्याला अटक होत असेल तर एक लक्षात घ्या, बीड शहरात, बीड जिल्ह्यात ज्या ज्या लोकांनी ह्या गाड्या घेतल्यात ना किंवा प्रॉपर्टी घेतल्यात ना, त्या सगळ्यांची दुकान जोरात लागणार आहे. त्यांनी कितीही लीगल पद्धतीनं हे सगळे व्यवहार केलेले असले तरी देखील एक ना एक दिवस या सगळ्या गाड्या ह्या रेकॉर्डवर येणार आहेत. ही सगळी प्रॉपर्टी ऑलरेडी रेकॉर्डवर आलेली आणि मग ती जर का या सगळ्या केसेस किंवा पतसंस्था बंद झाल्यानंतर, मल्टीस्टेट बंद झाल्यानंतर ती जर का प्रॉपर्टी खरेदी विक्रीचा व्यवहार झाला असेल, अत्यंत कमी भावात मिळते म्हणून अनेकांनी स्वतःचे खिशातले पैसे घालून, नातेवाईकांचे पैसे घालून, बँकांकडून कर्ज काढून या प्रॉपर्टीत घेण्याचा सपाटा लावला. अगदी म्हणजे पांगरी रोडवर वीस एक कोटी रुपयांची एक प्रॉपर्टी आहे साईनाथ परभणी यांची, ती कुणीतरी ललित कुमार जैन नावाचे गृहस्थ आहेत, त्यांनी ती घेतली आहे असं जाहीर प्रकटन हे वर्तमानपत्रात वाचायला मिळालं. आता हे ललित कुमार जैन यांची जर का एकूण पार्श्वभूमी पाहिली तर ते कुठल्याशा एका ठिकाणी काम करतायत. मग या व्यक्तीकडे वीस कोटी रुपये आले कुठून याचा देखील शोध घेतला जाणार आहे, कारण वीस कोटी रुपयाची तो वादातली प्रॉपर्टी घेतो आहे. त्याच्या पाठीमागं जी कुणी एक मोठी व्यक्ती आहे ना, त्या व्यक्तीचं देखील नाव आम्हाला माहिती आहे, आम्ही ते योग्य वेळ आल्यानंतर उघड करू. पण हे जे असे मोठमोठे धेंड आहेत ना, ज्यांनी या सगळ्या प्रॉपर्टीवर डोळा ठेवला आहे, या सगळ्या प्रॉपर्टीवर कब्जा मिळवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे, त्यांना आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो की मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणात संजय राऊत यांचा थेट सहभाग होता की नाही हे कायदा ठरवेल, पण ज्या प्रकरणात संजय राऊत यांना शंभर दिवसापेक्षा जास्त कोठडीत राहावं लागलं ना, त्यात त्यांच्या नावावर किंवा त्यांच्या पत्नीच्या नावावर फक्त पंचावन्न लाख रुपयाचं ट्रान्झॅक्शन झालं. आता त्यात त्यांचा दोष होता की नाही, त्यांनी ते घेतले होते की नाही, हे त्यांच्या त्यांनाच माहिती. पण तिथं फक्त पंचावन्न लाखाचा विषय होता. इथं अनेकांनी, अनेक राजकीय पुढाऱ्यांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या बगलबच्च्यांनी, त्यांच्या लेकराबाळांनी, अनेक गुत्तेदारांनी, गुत्तेदारी करणाऱ्या लोकांनी, तसेच सर्वसामान्य माणसाने किंवा इतर ज्यांच्याकडं दांडगाई करता करण्याची ताकद आहे अशांनी जे काही कुटे असतील, शिंदे असतील, बियाणी असतील किंवा परभणे असतील यांच्या ज्या प्रॉपर्टीज घेण्याचा सपाटा लावला किंवा घेतलेल्या आहेत त्यांनी सावध भूमिका घ्यावी. कारण कधीही अविनाश बारगळ यांचा हात हा अशा लोकांपर्यंत पोहोचू शकतो. आणि अविनाश बारगळ यांनी ज्या पद्धतीनं चार्ज घेतल्यापासून अवैध धंदेवाल्यांविरुद्ध किंवा दोन नंबरवाल्यांविरुद्ध एक मोहीम उघडली आहे, त्यावरून एक लक्षात येते की बारगळ हे असे जे लोक आहेत ज्यांनी कुटे, शिंदे, परभणे, बियाणी यांची प्रॉपर्टी विकत घेतली किंवा त्यांच्या गाड्यात फिरतायत, त्यांच्या गाड्या देखील जप्त करतील आणि त्या लोकांना देखील अटक करतील. कारण मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणामध्ये जर का हे लोक सहआरोपी म्हणून जर का अडकले तर यांचं आयुष्य बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे जे काही प्रॉपर्टी घेणारे लोक आहेत ना, मग त्यामध्ये काही गाड्याचा धंदा करणारे लोक असतील, व्याजबट्ट्याचा धंदा करणारे असतील, काही सावकार असतील, खाजगी सावकार असतील, काही सटोडिये असतील, सट्टेबाज असतील, यांचा एक रुपयासुद्धा या कुठल्याच मल्टीस्टेट किंवा पतसंस्थेत नाही आहे. पण बहती गंगा में हात धोलो अशा पद्धतीनं यांनी आता स्वतः प्रॉपर्टी कमवण्याचा किंवा कमी भावात, पडेल भावात, वादात असलेल्या कारणामुळे मिळेल त्या किमतीत ही प्रॉपर्टी खरेदी करण्याचा सपाटा लावला. पण या सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी, याच्यापेक्षा मोठा फ्रॉड हा कुटेंनी केलेला आहे आणि कुटे हे एवढ्या लवकर सुटणार नाही. त्यांची बायको अटक झाल्यानंतर, त्यांचे सगळे मॅनेजर अटक झाल्यानंतर, पासिंग ऑफिसर अटक झाल्यानंतर, त्याचसोबत त्यांचे जे सी ए आहेत, त्यांचे जे ऑडिटर आहेत, त्यांच्या ज्या त्रेचाळीस कंपन्यांमध्ये असलेले कर्मचारी आहेत, त्यांचे जे एम डी सी ओ आहेत, या सगळ्यांना अटक केल्याशिवाय कुटेंची सुटका होणार नाहीये. म्हणजे कुठे अजून दोन पाच वर्ष तर बाहेर पडण्याची शक्यताच नाहीये. आणि दोन पाच वर्ष काय हो, खितपत सडत पडला पाहिजे तो माणूस, अशी प्रत्येक ठेवीदारांची भावना आहे. कारण त्याने सर्वसामान्य माणसाला लुटलंय आणि आता सर्वसामान्य माणसाला लुटणाऱ्याला आम्ही लुटत आहोत असं म्हणून जर का हे गाड्या घोड्या घेणारे आणि प्रॉपर्टी घेणारे जर का खुश होऊन लोकांमध्ये हसी मजाक करत असतील तर त्यांनी देखील एक गोष्ट लक्षात घ्यावी की भगवान के घर देर है लेकिन अंधेर नाही है. आणि वरच्याच्या काठीमध्ये आवाज नसतो, पण ती जेव्हा एकदा बसते ना तेव्हा मागचं पुढचं सगळा हिशोब क्लिअर होतो. त्यामुळं बीड पोलिसांनी किंवा अविनाश बारगळ जे एस पी आहेत त्यांनी जी मोहीम सुरू केलेली त्यामध्ये त्यांना एक विनंती आहे की हे जी काही जेवढ्या गाड्या कुटेंच्या गोडाऊनमधून किंवा जेवढ्या प्रॉपर्टी साईनाथ परभणे यांच्या संभाजीनगरच्या असतील, जालन्याच्या असतील, बीडच्या असतील, धाराशिवच्या असतील, याची जी खरेदी विक्री गेल्या सहा महिन्यात झाली त्याची पूर्ण डिटेल्स पोलिसांकडे आहे. पोलिसांनी एकदा या सगळ्यांना देखील कोठडीत घ्यावं आणि यांना सुंदरीचे चार फटके द्यावेत, म्हणजे यांना एखाद्या लुटल्या गेलेल्या माणसाला आणखी नागवं करण्यात किती पाप आहे हे लक्षात येईल. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.